जर अशी एक भीती वाटते की मी मृत झाल्यानंतर कोणी माझं तर्पण करेल किंवा नाही करेल, त्याच्यापेक्षा जिवंतपणे मी हा देह जर त्या परोपकाराच्या ठिकाणी अर्पण केला आणि मग माझं तर्पण नाही झालं तरी माझ्या सद्गतीला कुठेही बाधा येणार नाही. या डोळस दृष्टिकोनातून तुकाराम महाराजांचा हा एक असा अभंग आहे. आता पाविजेल घरा या दातारा संगती, पायावरी ठेवूनी माथा, सर्वथा हा न उपेक्षी, येथोनी तेथवरी आता नाही सत्ता अनेकांची, तुका म्हणे चक्रपाणी शिरोमणी बळियांचा. हा जो अभंग आहे या आता हा वास्तविक पाहता कीर्तनातून स्पष्ट होणारा आशय आहे, पण एकंदरीत या अभंगाचा गर्भित अर्थ लक्षात घेऊन जर विचार केला तर मला वाटते की सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी किंवा एरवी सोमवती अमावस्येच्या दिवशी या अभंगाचा जर निदान 11 वेळा तरी आपण जर नुसता हा अभंग जरी म्हटला तरी सुद्धा तुम्हाला श्राद्ध केल्याच्या नंतर जे कर्म हे करून जी काही फलश्रुती मिळते ती ह्या अभंगाच्या माध्यमातून आपल्या पितरांच्या दृष्टिकोनातून मिळून त्यांना उत्तम सद्गती प्राप्त होते, असा आम्हा वैष्णवांचा विश्वास आणि तुकाराम महाराजांचा आशीर्वाद असल्यामुळे या पद्धतीचाही आपल्याला हे श्राद्ध करता येईल.